काय ठेवलाय?
चंगला! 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 चंगला!
चंगला! चंगला! चंगला! चंगला! चंगला! चंगला! चंगला!
चंगला! चंगला! चंगला! चंगला! चंगला! चंगला! चंगला! चंगला!
चंबला! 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 चंबला!
चंबला! चंबला! चंबला! चंबला! चंबला!
चंबला! चंबला! चंबला! चंबला! चंबला! चंबला!
नवलाई देवीच्या मंदिरात निसर्गरम्य वातावरणात हे देऊळ बांधण्यात आलेलं आहे. या देवळाचं काम अजून पूर्णत्वात जायचं आहे, पण इथे आल्यानंतर असं प्रसन्न वाटतं. आणि आज देवदिवाळी आहे. देवदिवाळीच्या दिवशी या नवलाई देवीच्या देवळात दिवे लावण्याचा उत्सव होतो, कार्यक्रम होतो. आणि त्याच दिवशी दिवे लावून झाल्यानंतर ते शिमगा उत्सवात मानकरी जे असतात ते हाणून घेतात. तो कार्यक्रम इथेही देवळात होतो. आपण जाणून घेऊया प्रमोद गोंडबरे यांच्याकडून. प्रमोदजी, काय नेमकं ह्या दिवशी हाणून घेतात, काय महती आहे आणि या देवळाची महती मला सांगा.
देवळात यायचो. आमच्या इथे दोन परंपरा होती की देवळात देवदिवाळी आणि शिमगा उत्सव असे वर्षाचे आमचे दोन दिवस असतात. ते गोंडबरे परिवारातील सर्वांचा आमचा परिवार आहे.
तो आम्ही पूर्णपणे कडक एकदम उपवास असतो आमचा. आणि आमच्या घरात थोडक्यात सांगायचं तर चूलच पेटत नाही. आणि आमचा जो घरचा नैवेद्य वगैरे असतो ते आमच्या बाहेरच्या चुलीवरती वगैरे आम्ही ते करतो. असं घरात जेवण वगैरे असा काही विषय त्या दिवशी काय नसतो या 2 दिवसामध्ये. आणि आमच्या आजोबांपासून पंजोबांपासून ही परंपरा चालू आली, जवळजवळ 40-50 वर्ष झाली त्या परंपरेला. आणि त्याच्या पाठोपाठ आम्ही त्यांचे सर्व नातवंड, त्यांचे सर्व बंधू आम्ही सर्व ही परंपरा जोपासतोय आजपर्यंत.
जाणून घेण्याचा प्रयत्न, आपण कडक उपवास देवीच्या नावानं धरता किंवा मग काही त्रास होतो का याच्या मागे, की देवीचा उपवास केल्यानंतर उलट चांगलं प्रसन्न वाटतं, काय काय नेमकं याच्या मागचं गमक आहे जरा सांगा मला.
निश्चितच, कारण हा देवीचा उपवास आम्ही जो करत असतो, सुरुवातीला आमच्यात कसं असतं, आमचे जे गोनबरे आम्ही आहोत, म्हणजे सुरुवातीला लग्न झाल्याच्या नंतर ही प्रथा चालू होते. त्याच्यासाठी हा नियम म्हणजे हा परंपरा लागू होते त्याला. तर काय असतं की देवळामध्ये जेव्हा देवदिवाळीच्या वेळेला विडा भरण्याचा प्रथा असते, ती विडा ह्या ठिकाणी भरला जातो. आणि आमच्या गोनबऱ्यांमधले एक 7-8 अशी जी मुलं असतात तरुण, त्यांच्या आम्ही इथे आल्याच्या नंतर ते टोचून घेण्याचा एक प्रकार असतो, ते टोचून घेतलं जातं. त्याच्यानंतर त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने शिमग्यामध्ये होते. आणि ही परंपरा पहिल्यापासूनच चालून आलेली आहे. आणि इथून ज्या वेळेला शिमग्यात इथं टोचून घेतल्याच्या नंतर तुम्हाला कडक उपवास हा परंपरेनुसार ते घरातल्या प्रत्येक जी व्यक्ती असेल, लहान मुलांपासून मोठ्यांपासून सगळ्यांना आम्हाला करावा लागतो. आणि असे हे करत असताना आम्हाला असा कोणत्या प्रकारचा त्रास होत नाही.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल गोनबरे साहेब. स्टॉप. एक नंबर मानकरी चालू केलंस की मला जरा. आपल्या सोबत आहेत गावचे एक नंबर मानकरी दिगंबर कारेकर. जाणून घेऊया त्यांच्याकडून ह्या उत्सवाची माहिती किंवा ह्या दिवे लावण्याचा उत्सव साजरा होतो नवलाईच्या देवळात, त्याबद्दल ते काय सांगतायत ती माहिती जाणून घेऊया.
आज येथे म्हणजे आज पारंपरिक प्रतीप्रमाणे यांचे गोंडबरे हे लोक उपवास करून आज पूर्ण त्यांचा म्हणजे सकाळपासून ते अगदी रात्री म्हणजे हाणून घेईपर्यंत त्यांचा हा जो कार्यक्रम पारंपरिक रीतीप्रमाणे आजपर्यंत चालूच आहे. आणि ह्याला कुठल्याही प्रकारे त्यांचा काही म्हणजे असा मान मोठाच आहे आणि त्यांना इतर साथ देणारे चांगले प्रकारे आहेत त्यांना असे.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
सचिन दादा.
सचिन तो आहे ना, तो आहे ना सगळ्यांच्यावर फिर.
घेताना ना इकडे झाल्यानंतर सगळ्यांना असं घे त्याच्यामध्ये असं.
नमस्कार, आपण आहोत नवलाई देवीच्या देवळात. ह्या देवळात ह्या गावचे खोत आणि शेतकरी ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झालाय असे शेतकरी सचिन कारेकर आहेत. त्यांच्याशी आपण ह्या गावाची देवी आहे नवलाई देवी, तिची महती काय, ह्या देवळाची महती काय आणि दिवे लावण्याचा उत्सव झाला आता त्याबद्दल ते काय माहिती आपल्याला देतात ते बघूया आपण.
नमस्कार. आज देवदिवाळी. सर्व आमच्या भक्तगणांना आज देवदिवाळीच्या शुभेच्छा. हा तसा म्हटला तर सगळ्यांनी सांगितलं, पूर्वापार चालत आलेला हा इतिहास आहे. याला कित्येक वर्ष, कित्येक पिढ्या गेल्या असतील. ही परंपरा आम्ही फक्त पुढे नेण्याचं काम करतोय. आज देवदिवाळी, आज इथे दिवा केला जातो. म्हणजे याच्यात थोडक्यात असं असतं, इडापिडा टळो, बळीचं राज्य हो, ही इथे प्रत्येकाला उत्तम आरोग्य शेतकऱ्याला लाभो, त्याचं पीक चांगलं येवो, ह्या सगळ्या गोष्टींची आराधना देवासमोर केली जाते आणि त्याचं आरोग्य उत्तम व्हावं म्हणून तो दिवा केला जातो. जसा जी आपली धाकटी दिवाळी झाली सुरुवातीची, त्या दिवाळीला सुद्धा दिवा केला जातो, आजही केला जातो. आणि पूर्वापार जी पद्धत आहे त्यामुळे हाणून घेण्याचा प्रकार आहे तो गेली कित्येक वर्ष, तोही सांगितल्याप्रमाणे बरेच वर्ष सुरू आहे, कित्येक पिढ्या झाल्या त्यात. जसं शिमग्याला घेतला जातो तसं इथेही केला जातो. पूर्णपणे आमचे गोंडबरे कुटुंबीय ह्याच्यामध्ये पूर्णपणे ह्याच्यात सामील असतात. पागडे कुटुंबीय बाकी देवाचं काम करतात, पण हाणून घ्यायचं काम हे गोंडबरे कुटुंब केलं जातं. माझ्या माहितीत आता प्रमोद गोंडबरे माहिती यांच्या आजोबांपासून मी बघतोय ते असं हाणून घेते. कुठल्याही प्रकारची एवढं धारदार हत्यार असतं, कुठल्याही प्रकारची त्या इजा होत नाही. पूर्णपणे त्यांचा उपास केला जातो, उपास करूनच ते काम केलं जातं. आणि अशा प्रकारे हे सगळं जे परंपरा चालली आहे ती आम्ही फक्त चालवण्याचं काम करतोय. देवाचे सण आहेत ते एकोप्याने आम्ही करतोय सर्व मंडळी. आणि आज मोठा कुणबी समाज जो आमचा आहे पागडे कंपनीचा, यांचा आज मोठा सण असतो हा. ते त्या सगळं त्यांचा सगळा कार्यक्रम पूर्ण विडेवण काम आटपून ते परत देवाच्या चरणी सेवा करण्यासाठी नित्यनियमाने न चुकता येत असतात. तुम्ही देवीला रूपं लागलेत, तिथे देवीचं रूपं लावण्यापासून काम असतं, काढण्याचं काम असतं, हे सगळं आमचे गावकर मंडळी, पागडे मंडळी हे नित्यनियमाने न चुकता हे त्यांचं काम करत असतात. मोठा ह्याच्यामागे जर म्हटलं तर ह्यांचं मोठं योगदान आहे. एकंदरीत अशी जे म्हटल्याप्रमाणे परंपरा आपण जी आहे ती चालवायचं आपण काम करतोय. धन्यवाद.
धन्यवाद. नवलाई देवीची महती माहिती आपल्या नवीन पिढीला सचिन कारेकर यांनी दिलेली आहे. कारेकर, धन्यवाद मनापासून तुमचे.